हाय, नमस्कार. तर काय चाललंय तुमचं, काय नाही चाललं? आता माझं तर काय चाललंय, बसले म्हणलं चला एखादा व्हिडिओ काढावा. तर व्हिडिओ कशाचा काढायचा आहे मला हे पण तुम्हाला सांगायचंय. पण पहिली गोष्ट तुम्हाला सांगते, आता लयंदी झालं बरं का, 40,000 सबस्क्रायबर काय होता होत नव्हतं, पण आज आपलं झालेलं आहे तर 40,000 म्हणजे 40K subscriber माझा आज पूर्ण झालेला आहे. माझी युट्यूब फॅमिली 40,000 पूर्ण झालेला आहे, त्याबद्दल मनापासून तुमचं धन्यवाद भावा बहिणींनो. तर मला बऱ्याच माझ्या म्हणजे काय जे माझ्या बहिणी आहेत त्या जे मला मनापासून मला सपोर्ट करणार नाही, परत मनापासून मला माझ्याविषयी चांगला विचार करणारे, त्यांचं म्हणणं असं आहे की योगिता तू 40,000 तुझं नको मला, तू खा, तू खा, मी बोलते. 40,000 तुझं सबस्क्रायबर झाले तर योगिता तर तू सेलिब्रेशन कर, केक आण, केक कट कर, असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या ताईंना माझं एक सांगणं आहे तुम्हाला, मी नक्कीच सेलिब्रेशन करणार, मी नक्कीच केक कट करणार, पण 40K म्हणजे 40,000 झाल्यानंतर नाही, माझं ज्यावेळेस 50,000 50K माझी पूर्ण युट्यूब फॅमिली होईल ना, त्यावेळेस मी नक्कीच हे करणार. काय करणार? सेलिब्रेशन करणार आणि केक बी कट करणार. कारण की 50,000 के 50,000 झाल्यानंतर ना एक एक मला बी वेगळाच आनंद होईल की बाबा माझी खरंच 50K, माझी 50,000 युट्यूब फॅमिली माझी पूर्ण झाली, त्यामुळे मी केक कट करते, तुमच्याबरोबर आनंद व्यक्त करते. तर असं तर आता तुम्हाला सांगते, यात्रेसाठी आली होती, यात्रा पण मस्तपैकी अशी पार पाडली. तर तुम्हाला पूर्णपणे असं माझा व्हिडिओ पण आला, जसं जसं मला टाईम भेटेल ह्या टायमातून हे करून मी तुम्हाला सांगते व्हिडिओ काढायचा मी पूर्णपणे प्रयत्न केला. आणि मी जशी आमच्या गावची यात्रा भरती ही पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला सांगते, मी कधी यात्रेमध्ये व्हिडिओ बनवत नाही बरं का, पण शक्यतो ह्या वर्षी मी व्हिडिओमध्ये यात्रेमध्ये पण पूर्ण असं फिरून व्हिडिओ बनवला आणि मी तुम्हाला सांगितलं पण आमच्या गावची यात्रा कशी भरती. त्यात काही लोकांना आमच्या गावची यात्रा आवडली, म्हणजे बऱ्याच माझ्या भावा बहिणीला सगळ्यांना माझ्या गावाकडली यात्रा आवडली, माझ्या माहेरकडली. पण काही लोक असे आहेत ना, त्यांना यात्रा आवडली न आवडली ते त्यांचा प्रश्न आहे. पण आता तुम्हाला सांगते, माझं इरेवारे कसं असतं माहिती आहे का, ही गावन घालायचं आणि आपलं निवांत हे करायचं. मी कधी मेकअप करत नाही किंवा अशी साडी ही पण घालत नाही, पण असं सणवार असला किंवा यात्रा असली, कुठला सण असेल तर माणसाचा तेवढाच एक आनंदी राहण्याचा दिवस असतो, तर आपण मेकअप करतो. लिपस्टिक लावणं हा काही जास्त मोठा शो नाही, बरोबर आहे का? लिपस्टिक लावणं हा मोठा काही एक शो नाही, नॉर्मल गोष्ट आहे. आणि काय काय महिला अशा असतात ती रोज यूज करतात, पण आपण कधी तर असं सणावाराला ते आपण यूज करत असतो, पण ती सुद्धा काही लोकांना बघवत नाही.
ती सुद्धा काही लोकांना बघवत नाही आणि जिथं नाही तिथं ती यूज करण्यासाठी आपल्याला सांगतात. पण त्याला जाऊ द्या आता त्या मुद्दा त्या विषयी सोडून, कारण की काय असते ती बोलणारी आणि बोलणारी तर पाहिजेत. कारण की असं आपण समजून जायचं की ज्यावेळेस आपल्याला वाईट लोक बोलायला लागतात त्यावेळेस आहे ना कुठेतरी आपली प्रगती होत असते. आणि विषय असा आहे की ज्या टायमाला आपली प्रगती होत असते ना त्या टायमाला काही लोकांना खटाकते ती आपली प्रगती, म्हणून चांगल्या दृष्टिकोनातून नाही पण ते आपल्याला वाईट दृष्टिकोनातून बोलून बोलून आपल्याला मागं खेचण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतात. अशाच काही लोक असतात आपल्या जीवनामध्ये असतात आणि आहेत आपल्या बोलणारी चालणारी. आता मी काल पण एका ताई आहे, बऱ्याच भरपूर अशा काय त्यांनी खालच्या पातळीवर जाऊन आपल्याला कमेंट केल्या, पण चला ठीक आहे असू द्या. आपल्या जर का जसं त्यांना युट्यूबनं ऑप्शन दिलेलं आहे कमेंट करण्यासाठी, तसं आपल्याला बी युट्यूबनं काहीतरी ऑप्शन दिलेलं आहे. त्या पद्धतीने आपल्या जर अनेक कमेंटचा जर त्रास होत असेल तर ती आपण त्रास आपला कसा कमी करायचा हे आपल्या हातात आहे, बरोबर आहे का नाही? त्यामुळे मी काही जास्त लोड घेणं सोडून दिलेलं आहे. तर माझ्या ताई दादांचं म्हणजे माझ्या भरपूर असं माझ्या बहिणींचं म्हणणं होतं की योगिता तू जत्रेमध्ये काय शॉपिंग केली आणि जत्रेमध्ये तू काय काय खरेदी केलं ही आम्हाला दाखव. तर मी तुम्हाला दाखवणार आहे ते जत्रेसाठी मी कुणासाठी काय काय खरेदी केली आणि कशी शॉपिंग केली ही पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
पाणी कुठे?
तू आता मायरो तिकडे जा, बस तिथं बाळा, खाली बसून पाणी पी आणि बाटल्याचं टोपण लाव. तर मी यात्रेसाठी आता मला काही ताईंचं असं बी म्हणणं होतं की योगिता तू मायरूसाठी मेकअप बॉक्स घेऊ नकोस असं त्यांचं म्हणणं होतं. आता मेकअप बॉक्स म्हणजे हिचा लय हट्ट होता आणि तिचा हट्ट म्हणजे उगाच वाटतं आपल्याला एखाद्याचं मन नाराज करणार. तिला मी मेकअप बॉक्स घेतलेला आहे, पण ती मी मेकअप जी बॉक्स आहे ना ती मी आईपाशी ठेवणार आहे. ज्यावेळेस सणवार असेल किंवा काहीतरी असा मुद्दा असेल नटण्यासारखा तरच मी तिला ते मेकअपचा बॉक्स आईला द्यायला लावणार आहे. तसं काय मी तिला मेकअपचा बॉक्स मी तिच्यापाशी देणार नाही बरं का मायरो. मी मेकअप बॉक्स आईपाशी ठेवणार आहे जायच्या वेळेस, ज्यावेळेस सण असेल कुठला त्यावेळेसच ती मेकअप बॉक्स तुला आई नटायला देणार. काय हा लांब ठेवू दे, साता समुद्रात ठेवू दे, नाहीतर गोदडीत शिवून टाकू दे, नाहीतर उशीत शिवून टाकू दे.
लय लांब ठेवू. नाही ठेवायचं त्या उशीत. नाही उशीत ठेवायचं.
मी आईपाशी ठेवून जाणार आहे मेकअप बॉक्स.
मग उशीत टाकलं होते दोन.
ते देते तुला बरोबर तुझ्या सणाला काढून. मी काकवा कुठला आहे तुझा आहे, कुठला घेतलाय तुझ्या तिकडचा आहे. हा तर आता मी शांत बस, मला दाखवू दे काय काय खरेदी केलेली आहे ती, कुणासाठी मी किती खरेदी केली, काय खरेदी केली. माझ्या अवपत्यानुसार मला कुणाचं मन नाराज करायला आवडत नाही पहिली गोष्ट तर. त्यामुळे मी सगळ्यांसाठी काही ना काहीतरी सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत त्या थोड्या थोड्याफार. पण विषय असा झाला की काय बाहेरून काहीतरी ठेवलेलं आहे तर असू दे चला.
ह्याच त्या कप्प्यात आहे.
ते काय पोराचं हगीच टाकले ह्यात.
मायरू थोडंसं बाळा साईडला सर ग, आको थांब, मी मला व्हिडिओ काढल्यानंतर दाखवल्यानंतर मग तुझंच आहे ती, तुला द्यायचंय. तर ही आहे मायरूसाठी केलेली खरेदी बॅग प्रस. तिचं जी काय सामान असेल ती ह्या प्रसमध्ये ठेवल मायरू, ती यासाठी खरेदी केलेली आहे. तर आता विषय असा झाला की मी सगळ्यांसाठी खरेदी केली, त्यानंतर पैसे माझ्याकडे बी कमी पडलं. तर आता मायरूला घ्यायची होती, आता ही घेतली होती मी पियासाठी बॅग. मग आता पियासाठी बॅग घेतल्यानंतर ना मायरू पण हट्ट करायला लागले की मला पण बॅग घे. तर आता माझ्याकडे पैसे कमी पडल्यामुळे आता मी काय राजूला म्हणलं की बाबा बॅग घेऊ म्हणलं आपण बी मायरूला, पण निमे पैसे असेल तर तू दे म्हणलं, निमे पैसे मी भरती. तर निम पैसे तिच्या बापाने भरलं आणि निम पैसे मी भरलं. मग ही मायरूसाठी आम्ही घेतलेली बॅग आहे. जे काय खरं आहे ती खरं सांगते मी. आणि मायरूचा काय हात राहतच नाही अजिबात. मायरूला गप म्हणलेलं पण मायरू काय ऐकत नाही. मायरू तुला शांत बस म्हणलं बाळाला. तर हे घेतलेले आहे मी, आम्ही घेतलेले आहे मायरूसाठी बॅग दोघा भावा बहिणींना. मायरूसाठी केलेली खरेदी ही बॅगची. तसंच आता मायरूला पाहिजे होता मेकअपचा बॉक्स, तर ही घेतलेला आहे मायरूसाठी मेकअपचा बॉक्स. त्याच्यामध्ये भरपूर असं, आता हे काय तुम्हाला दिसाना झालंय बरं का नीट, पण ह्यात भरपूर असं कलर आहे तो काही असं कलर आहे तर
लावायचं डोळ्याला ये
हां हां नो काही. आणि अशा प्रकारे लिपस्टिक आहे ते त्याच्या,
आणि पण लावायचं एक पावडर आहे.
हां लावायचं एक पावडर. तर हे झालं मायरूची खरेदी. आणि मायरूला तसलं हे आणलं होतं फुगं उडवायचं.
आणू का घरी आहे माझे, आमच्या घरी आहे आणू.
हां आणू वाटलं असेल तर तुला. तर ही आहे मायरूची खरेदी. तर हे घेतलेले आहे मी पियासाठी प्रस. तर एकदम छान असे आहे आणि माझा आवडता कलर आहे हा चॉकलेटी, म्हणून मी चॉकलेटी कलरची पियाला प्रस घेतलेले आहे. रेलमध्ये लई छान वाटते बरं का ही. त्याला असं बटन आहे. हां थांब सर बाबा. तर ही असं ह्याला बटन आहे आणि असं ह्याला पूर्णपणे असं खडं पण येतं एकदम छान असं. ह्याला कप्प भरपूर आहेत, इथे एक कप्पा आहे, तर ह्याला भरपूर असं कप्पा येतं. इथे कप्पा आहे, इथे कप्पा आहे. प्रस एकदम छान आहे बरं का ही.
कुठं म्हणजे असं मुलींची सल निघाली किंवा काय झालं तर ती यूज करू शकते बॅग. चांगला 7-8 कप आहेत बाय बॅगला. 2, 3, 4, 5, 6, 6 कप्प आहेत पूर्णपणे असं बॅगला 6 कप्प आहेत. तर हे आहे पियाची, म्हणजे पियासाठी केलेली मी खरेदी ही आहे. आता ही आणलेला आहे मी कंबरपट्टा. ही कंबरपट्टा जी असतो ना, ही कंबरपट्टा आहे पोरींना शाळेमध्ये म्हणजे असं काष्टा साडी घातली किंवा साड्या नेसल्यानंतर ना ही कंबराचा पट्टा लावते ती. कसं दिसतंय गळ्यातलं. <laughs> तर ही आहे मी कमराचा बेल्ट आणलेला मी. तर ही कशासाठी आणलेला आहे, कारण की अपूर्वाचा काहीतरी कार्यक्रम होता शाळेमध्ये, तिचं म्हणजे गाण्यामध्ये गाणं म्हणण्यासाठी तिनं भाग घेतलेला होता शाळेमध्ये. तर तिला कंबरपट्टा नव्हता, मग तिला साडी ही घालून तिथं पूर्णपणे असे तयार करून होऊन जायचं होतं, पण तिला काय कंबरपट्टा नव्हता. मग तिनं तिच्या मैत्रिणीचा घेतलेला होता थोड्या वेळ म्हणजे वापरतो परत. तर त्याला म्हणलं पडल परत जर काय कार्यक्रम असला, पियाचा असला किंवा अपूर्वाचा असला किंवा शिवण्याचा असला, तर तिघी बी बहिणीलाही उपयोगी पडल, त्यासाठी मी घेतलेला आहे ही कंबरचा पट्टा, कंबराचा बेल्ट ही घेतलेला आहे मी. तिघी बहिणी बहिणी यूज करू शकतात. तर ह्याची डिझाईन कशी आहे मला नक्की सांगा बरं का बहिणींनो, माझ्या चॉईसनं घेतलेली आहे मी. तर एकदम मस्त अशी दिसते बरं का ही कंबराचा बेल्ट. हा झाला अपूर्वाचा. आणि शिवण्यासाठी पण मी असाच एक मेकअपचा बॉक्स घेतलेला आहे, जसा मायरूला घेतला तसा शिवण्याला पण घेतला, कारण की शिवण्यानं मला शिवण्याची मांग होती मला की मावशे यात्रेला घेतला किंवा काय तर झालं तर मावशे मला पण मेकअपचा बॉक्स घेतो असं मला शिवण्या म्हणले होते. तर त्याला म्हणलं मग शिवण्यासाठी पण आपण एक मेकअपचा बॉक्स घ्यावा, म्हणून शिवण्यासाठी मी घेतलेला आहे मग मेकअपचा बॉक्स. तर मायरूचा आणि शिवण्याचा एकसारखाच आहे. तर हे आहे शिवण्याचा मेकअपचा बॉक्स. तर ही तिघी बहिणी यूज करू शकतात, म्हणजे अशाच वस्तू घेतलेल्या आहेत मी की ती तिघी पण यूज करू शकतात. आता वास लय छान येतोय, एकच नंबर वास लय आवडतं. तर असंच कलरफुल आहे हे पण, जसा मायरूचा आहे. आता हे पांढरं असल्यामुळं काय दिसेना झालंय सगळं वाईट वाईट. तसंच ही काय रे देवा आता रे त्यात ही लिपस्टिक आहे त्याच्या 3 प्रकारच्या, वायलेट, गुलाबी आणि असं अबोली कलरचं.
तर ही तिघी बहिणींसाठी मी घेतलेला आहे मेकअपचा बॉक्स. तसं तर घेतलेला आहे शिवण्यासाठी मी, पण ती यूज करल, तिघे पण यूज करू शकतात जरी काय कार्यक्रम असेल तर.
आमच्या पण शाळेत असतो की डान्स, पण मी पण जायची होती.
त्यासाठीच घेतलेला. हा म्हणूनच ते घेतलेलं आहे. मग ज्यावेळेस तुला यूज पडल, ए थांब रं, ज्यावेळेस तुला यूज पडल ना त्यावेळेसच तू ती यूज कर.
मला कमरपट्टा बारकुसा दिसला नाही पण कवा
हा घेऊ की आपण परत घेऊ परत. तर ही घेतलेली आहे मी बहिणीसाठी, खरेदी केलेली आहे मी माझ्या बहिणीसाठी, कारण की ती मला म्हणली की माझ्यासाठी काय आणते, तर आता तिच्यासाठी मी काय घ्यावं ही काय मला समजलं नाही, कारण की मोठ्या लेडीजसाठी काय घ्यायचं, आणि तसं तर कुठं चाप पिना आणि हातातल्या बांगड्या हीच घालणार, म्हणलं दुसरं काय तिला यूज घेऊ शकते, तिला रोजचं यूज करता येईल आणि छान पण वाटेल असं तिच्यासाठी.
असली टिकलाची डबी, टिकल्याची पण डबी.
तर तुम्हाला सांगते तिच्यासाठी घेतलेला आहे मी ही साडीच्या पिना आहेत त्या. तर ही पिना किती 6 पिना आहेत त्या, कलरफुल आहे त्या पिना सगळ्या. कुठला कलर आहे, ऑरेंज कलर आहे, परत निळा कलर आहे, गुलाबी कलर आहे, जांभळा कलर आहे, परत हिरवा कलर आहे आणि गुलाबी कलर आहे, लाल कलर आहे, लाल लाल. तर अशा प्रकारच्या आपल्याकडे साड्या असतात, तर त्या साडीसाठी मॅचिंग आपण ही यूज करू शकतो साड्या. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे ही साड्याचं पिनाचं पाकिट माझ्या बहिणीसाठी केलेलं खरेदी.
दोघांना पण लावाय, दोघांना पण लावाय घेतलंय.
हो, आणि ही केलेली आहे आईसाठी खरेदी की काळ्या म्हणजे तिनं मला बऱ्याच वेळा सांगितलं होतं की काळ्या टिकल्या जर मला कुठे भेटल्या तर आण, कुठं तर भेटल्या तर आण, पण शक्यतो काळ्या टिकली कोणी वापरत नाही, कारण की आता चॉकलेटी टिकल्या पण वापरतात, काळ्या टिकल्या सहसा कोणी वापरत नाही. मग मी त्यासाठी आणली 20 रुपयाची डब्बी आहे, 10 रुपयाला भेटली पण 20 रुपयाला आपल्याला भेटली, पण असू दे त्याला यात्रा आहे शेवटी, त्यांचा बी धंदा आहे. तर मग ही 20 रुपयाची आणलेली आहे.
गोंधळ दाखवायचं राहिलं.
तिच्यासाठी मी आणलेली आहे ही काळी रंगाची टिकल्याची डबी. पण ज्यावेळेस मी तिला काळ्या रंगाची टिकल्याची डबी आणली तर ती मला काय म्हणली की अगं मी टिकल्याची डबी आहे म्हणलं, हाय म्हणली माझ्याकडं, तर तिच्यासाठी आणलेली मी आहे काळी टिकल्याची डबी.
कमरपट्टा आणायचा आहे काय?
तर ती म्हणली माझ्याकडं आहे, कशाला आणली तो बरोबर असू दे म्हणलं चल वापरून टाकतो, त्यासाठी मी आणलेली आहे टिकल्याची डबी. तर आता सगळ्यासाठी खरेदी केली म्हणल्यानंतर ना आता शेवटी कसं आहे, मी पण सासरेवरनं इकडं माहेरला आलेले यात्रेसाठी. आता घरी पण माझी एकच असते तशी शक्यतो सासू, माझी सासू आहे मला. तर मग कशी असते, प्रत्येक माणसाला एक आशा असते, माणूस बोलून दाखवत नाही, बरोबर आहे का नाही, माणूस बोलून दाखवत नाही, पण प्रत्येक माणसाची एक आशा असते. आणि आता इथं मी पुरीसाठी खरेदी केल्या म्हणल्यानंतर ना मला तसं पण करता येत नाही, कारण की मी कधी ना कधी आज उद्या परवा तेरवा 8 दिवसांनी 4 दिवसांनी 2 दिवसांनी कधी व्हायना मी माझ्या सासरे जाणार आहे. त्यावेळेस त्यांनी विचारायच्या अगोदर आपल्याला आपण त्यांच्या हातात नेऊन देऊ शकतो. तर माझ्या सासूसाठी जी त्यांना लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या ह्या गोष्टीची मी त्यांना खरेदी केली. तर तुम्हाला सांगते शक्यतो तर नाहीच काही म्हाताऱ्या माणसाला काय लागणार आहे, पण चला काहीतरी आपल्याकडं. तर मी ही पूर्णपणे असं त्यांच्यासाठी घेतले आहे, पूर्ण सेट आहे कांगव्याचा. तर मी कांगव्याचा सेट घेतलेला आहे पूर्ण त्यांना मी.
तर किती आहेत कांगवा आहे तर काय तर काय मी बघितलं नाही बरं का अजून. तर चांगली क्वालिटी पण आहे बरं का ह्याची, एकदम मस्त. दोन कांगवा आहेत, अरे वा. आणि कांगवा पण चांगला आहे. तर त्या पॅकेटमध्ये आपल्याला ही दोन कांगवा, तो जेंट्ससाठी तिसरा कांगवा, ज्याची पातळ केस आहे त्यासाठी हा कांगवा, एक अजून जेंट्ससाठी पॉकेट मध्ये जे कांगवा असतो तो कांगवा, आणि ही एक फणी. म्हणजे असं आपल्याला ह्याच्यामध्ये 6 प्रकारचे फणी कांगवा आहेत हे आपल्याला भेटलेलं आहेत एका पॅकेटमध्ये. तर ही आमच्या सासूबाईंसाठी घेतलेलं आहे मी एक पाकिट कांगव्याचं ही. तर ठेवून टाकते मी त्यांचं, ज्यावेळेस मी जाईन त्यावेळेस मी घेऊन जाणार. तरी सासूबाईंसाठी केलेली खरेदी. हा कांगवा आहे अजून आहे. आणि त्यांची केस लय लांब आहे, त्यांना केस भरपूर आहेत आमच्या सासूबाईंना. तर त्यांच्यासाठी मी घेतलेलं आहे हे खेकड्याचे चाप दोन. आपल्याकडून 1 रुपयाची वस्तू असू द्या, पण त्या 1 रुपयाच्या वस्तूला महत्त्व तितकंच असतं. ज्यावेळेस आपण ज्या माणसाला आशा असते त्याची आशा आपण पूर्ण करू किंवा आपण देऊ, तर ते त्यांच्या बी एक चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद असतो आणि आपलं पण मन जरा हे असं नको व्हायला का नाही की बाबा आपल्यासाठी काय आणलं काय नाही असं नको व्हायला नाही का. तर त्यासाठी मी त्यांच्यासाठी घेतलेले आहेत हे 2 क्लिप, खेकडा चाफायचं 2. तसंच घेतलेलं आहे मी त्यांच्यासाठीच ही लब्बरचं बँड, लबर बँड लावतात ती, खेकडा पण लावतात आणि लबर बँड बी लावतात. तर त्यांच्यासाठी घेतलेलं आहे मी हे लब्बरचं बँड आणि 2 खेकडं. आणि अजून कुठे गेलं रे गंधाच्या बाटल्या, कुठे गेल्या रे? तर ही आहे काळी गंधाची बाटली, ही आहे चॉकलेटी गंधाची बाटली. तर ही काळी गंधाची बाटली माझ्या अंदाजाने पिंकीने खरेदी केलेली दिसते है ना मायरूसाठी.
एक मला एक घेतली नाही, एक मला पण दोन्ही पण घेतल्यात मग. मेकअप बॉक्स पण मला घेतला.
तर ही हा तुलाच घेतलाय. तर ही एक काळे गंधाची बाटली आहे मायरूसाठी, ह्याच्यासाठी यूज करण्यासाठी ही पिंकीने घेतलेली दिसती.
आमच्या शाळेत डान्स असतो, मला ते घ्यायचं होतं कमरेचा पट्टा तर घेतला नाही.
घेतलाच नाही, पैसेच नाही तर राहिला आपल्याकडे. तर ही घेतलेली आहे मी चॉकलेटी गंधाची बाटली, कारण की आमच्या सासूबाई कधी कधी मोठी टिकली लावतात किंवा कधी कधी ही गंध वापरतात, त्यासाठी मी घेतलेला आहे ह्यांना चॉकलेटी गंधाची बाटली. तर त्यांना जी लागतंय <clears throat> ती मी त्यांच्यासाठी घेतलं. आणि ही सिंदूर पिंकीचा दिसतोय है ना, मम्मीचा आहे ना,
हा.
पण हे सगळा सुकलेला आहे, काहीच नाही, पाणी टाक म्हणावं तिला.
बघ लागतोय का नाही. लागतोय की लागतोय नंबर लागतोय.
तर हे घेतलेलं आहे माझ्या स्वतःसाठी. मी एक चाप म्हणचाल किंवा एक पिन म्हणचाल तर कशाचीही मी खरेदी केलेली नाही. मी एक चाप घेतलेला होता, ती पण पियासाठी घेतलेला होता. तर आता पियाला हाय तर चाप हे तर बघू, ठेवला तर मी ठेवणार आहे तो चाप. <laughs> तुम्हाला दाखवते मी. तर हा चाप आहे, ह्याला असं पांढरं असं खडं येतं, तर छान दिसेल बरं का हे चाप. तर माझ्या अंदाजाने मला असं वाटलं की मी ठेवून घ्यावा हे चाप म्हणून. आता बघू, घेतला तर होता मी पियासाठी हा चाप, आता ठेवला
इथं कोणी सांडला होता रे सकाळी?
तर मग मी ठेवणार आहे.
पडला.
तर मस्तपैकी अशी केलेली आहे मी यात्रेची खरेदी.
चिकट.
तर तुम्हाला पूर्ण खरेदी आणि सगळ्यांसाठी केलेली मी खरेदी कशी वाटली हे मात्र मला नक्की सांगा.
पट्टा गुतला होता.
नक्की म्हणजे नक्की सांगा बरं का भावा बहिणींनो, खास माझ्या बहिणींनो, कारण की मला बहिणींना विचार होता यात्रेमध्ये काय खरेदी केलं योगिता, काय खरेदी केलं, तर मी तुम्हाला दाखवली. तर अशी मी केलेली आहे यात्रेमध्ये ही खरेदी. तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की सांगा. तर घ्या सगळ्यांना आपली काळजी. Bye bye.